चार पाच भांडे घेऊन आली म्हणजे तू काही जागीरदारी घेऊन नाही आली. सोनांनी सुद्धा नीट ऐका. आजकाल अशी परिस्थिती आहे, इथं बसलेल्या पाच बाया अशा आहेत त्यांना घरी गेल्यावर आपल्या नातवाला बोलायचा अधिकार नाही. नाव घेऊन सांगू का? खरं आहे का कुठे आहे? हा, पाच बाया असे आहेत ज्यांना इथून घरी गेल्यावर आपल्याला नातवाला सुद्धा बोलायचा अधिकार नाही. बोलायचं सोडा, बघायचा सुद्धा अधिकार नाही. याच्या पुढे सांगू का? काही काही आयांना एवढा त्रास सुना देतात, एवढा त्रास सुना देतात, एवढा त्रास सुना देतात. नका त्रास देऊ, नका त्रास देऊ. कारण या मृत्यूलोक आहे आणि या मृत्यूलोकाचा नियम आहे, जसं कराल तसं भराल. शंभर टक्के, शंभर टक्के. अरे कर्म असं भयानक आहे ना महाराज, तुम्ही करताना ते कर्म ना, तुम्ही एखाद्या भिंतीवर चेंडू जस का जोरात फेकून मारताना तेवढं आपल्याकडे परत येतं ते इतक्या जोरात. एखाद्या भिंतीवर चेंडू, आपण रबरी चेंडू त्या भिंतीला फेकून मारला ना, तो चेंडू किती फास्ट आपल्याकडे येतो, तितक्या फास्ट येतं. मोठ्या मोठ्याची उदाहरणं देईन तुम्हाला मी. कोणाचं ऐका, परियशी गव्हारा सादर ह्यो अभंग वाचा. ह्यो अभंग वाचल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल कुणा कुणाला कर्माने त्रास देईल. अरे आपल्याला श्रीराम प्रभू सुद्धा वनवासाला गेले, कर्म कारणीभूत आहे. आजपर्यंत कुठल्याच कीर्तनकाराने तुम्हाला सांगितलं नसेल श्रीरामाचं कर्म काय होतं वनवासाला जाण्याचं कारण. ऐका, श्रीरामाचा श्रीराम प्रभूला वनवासाला कोणी पाठवलं? कोण म्हणलं? कोणी पाठवलं?
कै कै
काही काही कोण होती त्याची आजी? हा, कोण म्हणलं मावशी?
सावतराई.
कोण होती? आई. आई आई श्रीरामाला ज्यांनी वनवासाला पाठवलं ती होती आई. कोण होती? कैकई. कैकई. ऐका, कैकईनं श्रीरामाला वनवासाला पाठवलं, पण का पाठवलं? का पाठवलं? आमच्या साक्षीताई पण इथं आहे. आजपर्यंत कुठल्याच महाराजांनी हा उलगडा केला नसेल तर तुमच्या पुढे करणार. एक मिनिट फक्त लक्ष देऊन ऐका. श्रीराम प्रभूला आपल्या आईनेच वनवासाला का पाठवलं? त्यामागचं कर्म असं आहे, ज्या वेळेस परशुराम भगवान परशुरामाचा अवतार होता आणि त्यावेळेस परशुरामाच्या वडिलांनी, म्हणजे ऐका बर का, परशुरामांच्या वडिलांनी मुलांना आदेश दिला, ऐका बर का, ए मुलांनो, तुमच्या आईचं सत्व हरण झालंय, तिचा शिरच्छेद करा. ऐका, तिचा शिरच्छेद करा. तिने ही मुलं बाजूला सरले आणि एक मुलगा पुढे आला, त्याचं नाव परशुराम. आणि त्या परशुरामानं आपल्या आईचं मुंडकं धडाच्या वेगळं केलं. याचं प्रायश्चित्त कर्म श्रीराम प्रभूला चौदा वर्षाचा वनवास. कर्म जगाच्या माणसाला मालकाला चुकलं नाही. याच्या पुढचं उदाहरण, शंभर बारांचा बाप आहे, शंभर पोरं, एक दोन तीन नाही, शंभर पोरं, नाव त्याचं धृतराष्ट्र. आंधळा जन्माला आला. ऐका, अरण्य शिकार करण्याकरता गेला आणि येता येता अरण्याला आग लावून दिली, वनवा लागला आणि त्याच अरण्यात एका सर्पिणीचे शंभर पिलं आणि ती सर्पिण जळून गेली. परिणामी कौरव पांडवांचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्याच्या नंतर कौरव पांडवांचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्याच्या नंतर ऐका, कौरव पांडवांचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्याच्या नंतर दुर्योधन शिल्लक राहिला, आपलं सॉरी धृतराष्ट्र शिल्लक राहिला आणि धृतराष्ट्र शिल्लक राहिल्यावर त्याचा सांभाळ करण्याचं काम त्याच्या पुतण्यांनी केलं. त्यांचं नाव पाच पांडव. पाच पांडवांनी आंधळ्या धृतराष्ट्राचा सांभाळ करायला सुरुवात केली आणि आंधळ्या धृतराष्ट्राला सांभाळत असताना त्या धृतराष्ट्राला जेवू घालण्याचं काम भीमाकडे दिलं. कुणाकडे दिलं? आणि भीम असा आडदांडगडी होता, एवढा डेंजर गडी होता, तो ताट सजवायचा, पंचपक्वान्नांनी सजवायचा, ताट हातात घ्यायचा आणि धृतराष्ट्रा जवळ जायचा आणि धृतराष्ट्राला म्हणायचा, ए काका हे खा. काकाने असा ताटात हात घालायचा आणि तोंडापर्यंत आणायचा आणि तवा भीम म्हणायचा, ए काका अरे खा, तुझ्याच पोराच्या शंभर पोराच्या रक्ताने तयार झालेलं अन्न आहे. जगातला कोणता बाप आहे आपल्या पोरांचं मरण आठवून देऊन अन्न खाईल? खाईल कोणी? नाही खाईल. असं एक दिवस नाही, दोन दिवस नाही, महिनाभर असंच चाललं. भीम ताट घेऊन यायचा, धृतराष्ट्राच्या पुढे बसायचा आणि धृतराष्ट्राने तोंडात अन्न घालायला सुरुवात केली की भीम म्हणायचा, काका खा, अरे याच हाताने तुझी शंभर पोरं मी मारल्यात. धृतराष्ट्र वैतागला आणि एक दिवस अरण्यात निघून गेला आणि अरण्यात निघून गेल्याच्या नंतर त्याच धृतराष्ट्राला ऐका बरं का, धृतराष्ट्र अरण्यात निघून गेला आणि ज्या अरण्यात धृतराष्ट्र निघून गेला त्याच अरण्यामध्ये अचानक वनवा लागला आणि वनव्यामध्ये आंधळा धृतराष्ट्र वरपळून वरपळून मेला. परिणाम कर्म. पटतंय? जवळचा उदाहरण सांगू का? आता जवळचं धृतराष्ट्राने लय लांबची आहेत, लय लांबची आहेत. आता जवळचं घ्या, जवळचं, लय लांबचं नाही सांगत. आजपर्यंत तुम्हाला आता लांबची उदाहरणं दिली, आता तुमच्या परिचयाचं उदाहरण देतो. ऐका ऐका, लक्ष देऊन ऐका. सगळ्यांना सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे, सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे आणि ती गोष्ट अशी आहे, अशी आहे, सगळ्यांना इथले एक सगळ्यांना गोष्ट माहिती आहे. ती गोष्ट अशी आहे, अशी आहे, अशी. आता कसं वाटते? ऐका ऐका, तुम्ही जेवढं आता आसुसले ना ऐकायला, एवढं जर आसुसलेलं पण देवाच्या चरणावर लावलं ना तर देव तुम्हाला वर घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. बाया म्हणते मेला महाराज कुठं कुठलाय काय माहिती, आमच्या मड्यावर टपलाय, मुळावर टपलाय. तसं काही नाही. ऐका, कर्म अशी गोष्ट आहे, अशी गोष्ट आहे, कर्म अशी गोष्ट आहे, ती आपल्याला फेडावंच लागते. ऐका बरं का, ऐका. एक माणूस रस्त्यानं चाललाय आणि त्याला आंबा दिसला. आमराईमध्ये गेला, त्यानं तो आंबा तोडला. ऐका बरं का, आंबा त्यानं तोडला आणि त्यानं गपचीप आंबा खिशात घातला आणि तो निघून चालला होता. तेवढ्यात त्या आंब्याच्या मालकानं त्याच्याकडे पाहिलं आणि तो आंब्याचा मालक तिथं आला. ऐका बरं का, आंब्याचा मालक तिथं आला आणि त्या मालकाने विचारलं, काय करतो रे? म्हणलं आंबा घेतलाय. कसं काय घेतला? म्हणलं खायचा होता म्हणून घेतलाय. त्यानं असा हात केला आणि ज्यानं आंबा घेतलाय त्याच्या एक कानाखाली मारली. आता ऐका, त्याच्या कानाखाली मारली आणि त्याच्या कानाखाली मारल्यावर त्याला त्रास झाला आणि त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. ऐका बरं का, आता आंबा पाहिला कोणी? पाहिला कोणी? आंबा पाहिला कोणी?
डोळ्याने.
आणि पाणी कुठून आलं?
डोळ्याने.
ज्याला करायचे त्यालाच भरायचे. लय लांबचं सोडून द्या आता. कर्म कर्म बाद झालं, पुढं चला. महाराज तुम्ही आम्हाला एवढं पटवून सांगितलं, कर्म केलेलं फेडावं लागतं. मग महाराज जीवन जगत असताना आम्ही करायचं काय? माझे संत म्हणतात, तुम्हाला देवाने एवढा अनमोल किमतीचा नरदेह दिलाय तर तो तुम्ही नीट वापरा. एवढंच नीट वापरा म्हणजे काय? देवाला आलाय तर देवाचं दर्शन घ्या, देवाची भक्ती करा, देवाचं चिंतन करा. आणि खरं सांगू का, या जगात नास्तिक असा माणूसच नाही. मी माझ्या पदरचं बोलत नाही, ज्ञानोबारायांचा पुरावा घ्या. एथ मनुष्य जात सकळ, हे स्वभावताची भजनशील, झाले असे केवळ माझे ठाई. ही सगळी मनुष्य जात आहे ना, जन्माला आलेला प्रत्येक जण देवाचं भजनच करतो. मी पटवून देईन आई, ऐका बरं का, अमावस्येची रात्र आहे, अमावस्येची रात्र आहे, रात्रीचा एक वाजलाय आणि आपल्याला आता मसन वाट्याच्या शेजारून घरी जायचंय. काय म्हणणार तुम्ही? काय म्हणणार? रम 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 म्हणणार का नाही? अरे आपण स्वभावताच भजनशील आहे, किती नास्तिक असू द्या, पण तो म्हणणार जय हनुमान ज्ञानगुण सागर जय कपी त्यो लोक जागर जय रामदूत अतुलित बलधाम अंजनी पुत्र पवन सुत नाम, असं म्हणणार का नाही? मनुष्य जात भजनशील आहे. असंच एकदा तुमच्या या कोरोनातून मी तिकडे चाललो होतो राहुला कीर्तनाला. थोडा आवाज जास्त द्या बरं का याला. कीर्तनाला चाललो होतो कोरोनातून, रात्रीचे एक वाजले. मी जुना टू व्हीलरवर प्रवास करायचो, माझ्याकडे एच एफ डिलक्स गाडी होती. आणि या रस्त्यावरून मी कोरोनातून पलीकडे जायचं होतं. मला त्या कोरोना लागतं ना पुढं ते राहुला जायला, त्या नांदूरच्या तिथे पलीकडे पुढे त्या कुठंतरी, हा ना बरोबर ना, त्या पवार फार्मच्या तिकडं अलीकडे कुठंतरी, हां तिथून जायचं होतं.
आणि त्याच्या आदल्या दिवशीच माझ्या कीर्तनात एका मित्राने मला सांगितलं, त्या कुरणातून येऊ नको, तिथं लय डेंजर चोर असत्या, तिथं भूत आहे, अबा बाबा बाबा बाबा. आणि माणसाला कुरणातून जायचं म्हणल्यावर तिथे गेल्यावरती सगळं आठवतं. माझ्या हातात गाडी, मी गाडी घेऊन चाललो, गाडी अशी कशी अशी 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 चालली पुढं. आणि जशी जशी ती कुरण जवळ यायला लागलं तसं मला आठवायचं, या कुरणात पोलीस आहे, आपलं चोर आहे आणि या कुरणात भूत आहे. राम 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 राम, मी राम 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 म्हणायला लागलो, मी राम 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 म्हणायला लागलो, मी राम राम म्हणायला लागलो, राम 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 असं म्हणायला लागलो. आणि नेमकं कुराण जवळ आलं. आता कुराण जवळ आल्यावर मला वाटलं नसलेलं भूत जवळ यायचं राम राम म्हणता म्हणता, म्हणून मी आता राम विठ्ठल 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 विठ्ठल. प्रत्येक माणूस भजनशील आहे, पटलं तुम्हाला? भीती वाटली की माणूस देवाजवळ जातो. आणि मी एवढं सांगून तुम्ही जर नाही ऐकलं, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा हे जरी नाही काल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. आदमापुराच्या मामाच्या दारात, आदमापुराच्या मामाच्या दारात अजून लय.